नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आधी अपलोड केलेल्या आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या बऱ्याचशा मंगळसूत्रांच्या व्हिडिओंना इतका सुंदर आणि मस्त प्रतिसाद मिळाला आहे आणि बऱ्याचशा ऑर्डरही आल्या आहेत. त्याच्यामुळे दोन तीन दिवस मला व्हिडिओ पोस्ट करायलासुद्धा वेळ नाही, बनवायलासुद्धा वेळ नाही. सो आज थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ बनवते. बऱ्याच व्हिडिओजच्या कमेंटमध्ये होतं की थर्टी टू इंचेस, थर्टी इंचेसची मंगळसूत्र दाखवा, कारण की थर्टी सिक्स खूप लाँग होऊन जातं. मग आजचं कलेक्शन बत्तीस इंच मंगळसूत्रांचं आहे, बत्तीस, तीस ते चौतीस असं हे ह्या रेंजमध्ये असणार आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी पहिलंच मंगळसूत्र मी दाखवते मायक्रो पॉलिशमध्ये. पेंडंट बघा, अतिशय सुंदर शाईन आहे या मंगळसूत्राची. पॅचेसमध्ये मंगळसूत्र आहे, म्हणजे हा पहिला पॅच, मग हे काळ्या मण्यांचा सेक्शन, हा दुसरा पॅच, मग पुन्हा हा तिसरा पॅच, एक दोन तीन, तीन पॅचेसमध्ये येणार. स्क्रीनशॉट घ्या तुम्हाला जर हे मंगळसूत्र आवडत असेल तर, आणि मला माझ्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. मंगळसूत्राची हाईट ॲक्च्युली तशी बघाल तर तीस बत्तीस इंचच आहे. पेंडंट थोडंसं खाली लॉंग झालं त्याच्यामुळे चौतीस इंच जाते. मी तुम्हाला वेअर करून दाखवते, घालून दाखवते, म्हणजे हे मंगळसूत्र कसं दिसणार ह्याचा तुम्हाला एक थोडासा एक आयडिया येईल त्याची. बघा, थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायलाच घालताना. पेंडंट मस्त वाटणार, चेस्टपेक्षा जरासा खाली जाणार. ओके, स्क्रीनशॉटसाठी मी जरा थांबते, म्हणजे तुम्हाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही व्यवस्थित त्याचा स्क्रीनशॉट घ्या. ओके, चला तर नेक्स्ट मंगळसूत्र दाखवते. सॉरी, ह्याची प्राईस सांगायची राहिली. ह्याची प्राईस असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग, फाईव्ह हंड्रेड. चौतीस इंच मंगळसूत्र पाचशे रुपये फ्री शिपिंग. अतिशय सुंदर काम आहे, शाईन खूप छान आहे. तुम्हाला जर ह्याला पेंडंट नको असेल, वाटी हवी असेल तर आम्ही वाटीसुद्धा लावून देऊ. तर तुम्हाला हे एकदम रिअल मंगळसूत्रासारखंच वाटणार. छत्तीस इंचामध्ये ॲक्च्युली असाच एक सेम पॅटर्न आपण आणला होता पाच लाईनमध्ये. आता आम्ही तुमच्यासाठी घेऊन आले चार लाईन बत्तीस इंच. वाटी बघून घ्या आणि आता ही लाईन बघा. क्रॉस बीड्स आहेत, मध्ये मध्ये तीन सेक्शन्स आहेत गोल्डन मण्यांचे, पुन्हा क्रॉस बीड्स आणि पुन्हा तसंच सेक्शन. अतिशय सुंदर मंगळसूत्र वाटतं. बत्तीस इंचामध्ये ज्यांना खूप हाईट नको आहे, ज्यांना असं वाटतंय की नाही म्हणजे जनरली आता माझी आई वगैरे ज्या वयाच्या बायका आहेत त्यांना खूप लॉंग मंगळसूत्र नाही आवडत, त्यांना थोडीशी छोटी शॉर्ट लेंथ मंगळसूत्र आवडतात. शॉर्ट लेंथ म्हणजे ते पण बत्तीस इंच, अगदीच लहान नाही, त्यांना चेस्टपर्यंत जाईल एवढं मंगळसूत्र आवडतं. बघा सिम्पल आहे, मी घालताना सुद्धा ह्याला थोडंसं नीट करते. सो तुम्ही सुद्धा तसंच करणार, कारण की ह्याच्यामध्ये मण्यांचं काम आहे. सो हे कधी कधी थोडीशी फिरतात, सो घालताना त्याला सेट करा म्हणजे तुम्हाला हे मंगळसूत्र व्यवस्थित दिसेल. वाटी अतिशय छान आहे. ह्याची प्राइस असणार आहे चारशे रुपये फ्री शिपिंग, चारशे रुपये फ्री शिपिंग. अतिशय सुंदर क्वालिटी मायक्रो पॉलिशमधली मंगळसूत्र आहे. बत्तीस इंचामध्ये आधी वाटीचं काम बघून घ्या. थोडीशी वेगळी वाटी आहे बघा, युनिक आहे, थोडंसं कलश सारखं डिझाईन आहे या वाटीला, म्हणून सिंगल वाटी लावली आहे. आता ह्याला सोन्याच्या मंगळसूत्रासारखीच लाईन आहे, त्याच्यावर छोटं छोटं असं कटिंगमधलं काम आहे आणि तेच कंटिन्यू आहे. असे बदामाच्या आकाराचे डिझाईन्स आहेत, मग छोट्या छोट्या लाईन्सवाल्या डिझाईन्स आहेत. बघा बत्तीस इंच मंगळसूत्र चेस्टपेक्षा जरा खाली येणार. तीनशे पन्नास रुपये free shipping, three fifty free shipping. जे मंगळसूत्र तुम्हाला आवडेल प्लीज त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तो स्क्रीनशॉट पाठवा, त्याच्याखाली त्याची किंमतही टाका, म्हणजे तुम्हाला आणि मलासुद्धा सोयीस्कर पडेल, कारण नाही तर पुन्हा सारखा जाऊन व्हिडिओ बघावा लागतो, त्याची किंमत किती सांगितली होती पाहावी लागते. नेक्स्ट मंगळसूत्र प्रीमियम क्वालिटीची वाटी आहे, मायक्रो पॉलिशमधलीच, आणि तशीच पॅचवाली लाईन आहे. बघा लाईन किती सुंदर आहे, मध्ये छोटे पॅच आहेत, मध्ये काळेमणी, पुन्हा पॅच, पुन्हा काळेमणी, असे ह्याला एक दोन तीन पॅचेस आहेत. बत्तीस इंच मंगळसूत्र येणार, सुंदर दिसतं, अतिशय छान वाटतं. तीनशे पन्नास रुपये free shipping, three fifty free shipping. Free shipping ठेवलं की खूप सोयीस्कर जातं काम तुम्हालाही आणि मलाही, नाही तर सतत शिपिंग एक्स्ट्रा हे सांगावं लागतं, तर फ्री शिपिंग बरं आहे. नेक्स्ट अगेन लाईन थोडी वेगळी आहे बघा, वाटी दिसते तुम्हाला व्यवस्थित. या लाईनवर बघा मध्ये मध्ये ना असे लाईन्सचे छोटं छोटं काम आहे. बत्तीस इंचामध्ये येणार ही लाईन. ह्याची प्राइस आहे तीनशे वीस रुपये free shipping, three twenty. Micro पॉलिशमधलं मंगळसूत्र अतिशय छान, आणि अशा वाट्या लावल्यावर तर ते नकलीही वाटत नाही, त्याच्यामुळे मस्त वाटतं. हे मी एक तुम्हाला घालून दाखवते.
बघा लेंथ कळते तुम्हाला, एवढी लेंथ येणार बत्तीस इंच किंवा तीस इंच. सो हे ऑलमोस्ट थर्टी टू इंचेस आहे. तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग याची प्राईससुद्धा मी सांगितली. अतिशय सुंदर मंगळसूत्र आहे. वाटी बघा खूप छान आहे आणि त्याला लाईन बघा, एक काळं मग गोल्डन, काळं गोल्डन असं मिक्स कॉम्बिनेशन, ऑल्टरनेटिव्ह कॉम्बिनेशन असलेली लाईन आहे. प्राईज असणार आहे तीनशे रुपये फ्री शिपिंग. दोन लाईनमध्ये येणार आहे. तीस इंच, तीनशे रुपये फ्री शिपिंग. मी मध्ये मध्ये यासाठी थांबते की जर तुम्हाला व्हिडिओ पॉज करून त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर ते काम सोपं पडेल. हे मंगळसूत्र तीस नाही आहे पण चौतीस इंच आहे. आधी ना मी तुम्हाला सुरुवातीला हे व्यवस्थित घालून दाखवते. दोन पॅचचं काम आहे ह्याच्यामध्ये. बघा हे मगाचपेक्षा थोडंसं लॉंग आहे कारण हे जर असं चौतीस इंचापर्यंत जात आहे. छत्तीस नाही आहे, चौतीस इंच जाणार. प्राईज असणार आहे तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग. बघा पॅच थोडा मोठा आहे, खाली काळ्या मण्यांची लाईन, वाटी पुन्हा तसाच पॅच येणार आणि वरती काळे मणी. चौतीस इंच जर कोणाला हवं असेल तर तुम्ही हे मंगळसूत्र स्वतः स्वतःसाठी बुक करू शकता. छान हाईट आहे आणि अतिशय सुंदर डिझाईन आहे. सेम वाटी लावल्यामुळे तुम्हाला त्याची असं एकदम रिअल आहे असाच त्याचा लुक येणार. चल नेक्स्ट सिंपल मंगळसूत्र थोडंसं आणलंय. दोन लाईन काळेमणी आणि गोल्डन बीड्सचं कॉम्बिनेशन आहे. वाटी आपली नेहमीचीच. बघा काळ्या मण्यांचं कॉम्बिनेशन नंतर गोल्डन लाईन बघा कशी आहे, थोडे मोठे मणी मग छोटे मण्यांचं कॉम्बिनेशन, पुन्हा मोठे मणी. प्रॉपर तीस इंचाचं हे मंगळसूत्र आहे. छोट्या मोठ्या कार्यक्रमांना नेहमी घालायला, बाहेर येता जाता असं नेमकं छान वाटतं. साडीवरही छान वाटतं, ड्रेसेसवरही मस्त वाटतं आणि रेग्युलरसुद्धा घालू शकता. बघा घालायला सोपं, काही कडी वगैरे काढायची गरज नाही, डायरेक्टली घातलं डायरेक्टली काढलं. दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग, दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. जेव्हा तुम्ही ऑर्डर बुक करता ना तर तेव्हा प्लीज स्क्रीनशॉटसोबत त्याच्याखाली त्याची प्राईजही मेन्शन करत जा, त्याच्यामुळे ते जास्त सोपं पडतं.
नेक्स्ट थोडीशी वेगळ्या स्टाईलची वाटी आहे बघा, एकच मिनिट. वाटी आणि त्याला आपण नेहमी लावतो तशी सोन्याची मंगळसूत्राची लाईन. ह्याला आपण सोनापट्टी किंवा सोन्याचं मंगळसूत्र असंच म्हणतो. वाटीमुळे बत्तीस इंच जातं कारण की चैन तर तीस इंचाचीच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत दाखवलेल्या कुठल्याच कारणात मंगळसूत्रांना इयरिंग्स नव्हते, ह्याला इयरिंग्स आहेत. तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग, थ्री फिफ्टी. आज मी थोडंफार कलेक्शन बत्तीस ते चौतीस इंच किंवा तीस इंचामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट बत्तीस इंचाच्या मंगळसूत्रासाठी होती, त्यामुळे तुमच्या ओळखीत जर कोणाला बत्तीस इंच मंगळसूत्र हवं असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.